बालेकिल्ल्यावर एक स्ट्रक्चर दिसतंय आपल्याला इथून.
हो सर, हो.
हे थडगं बांधलेले मी मगाशी सांगितलं ना तुम्हाला, सोळाशे मावळ्यांचा एक साथ शिरच्छेद खाली वाकवले आणि अक्षरशः तलवारीने शिरच्छेद केलेत, मुंडके कापलेले.
हो. झाला काढला व्हिडिओ. बघू नका बे.
ती जागा म्हणजे पण एक्झॅक्ट आता तेच लोकेशन आहे का माहित नाही, पण बालेकिल्ल्यावर लोकेशन आहे. तिथं सोळाशे मावळे एक साथ कापलेत. आपल्याला जायला वेळ होणार कुठं आता, कडेलोट पासून आपल्याला जे दर्शन घ्यायचे ते फार सुंदर आहे. तर ते जेवढे असेल पटापट या म्हणा, इथं खाली या सगळे, एक ग्रुप फोटो व्यवस्थित येईल. खाली या, खाली या सगळे, या खाली पटपट लवकर या, खालीच या, खाली या सगळे, म्हणजे इथं पूर्ण क्लिअर दिसेल तिथं. तोच बालेकिल्ला. आता तुम्ही एक काम करा, आज फक्त माहिती घेतली ना, सहकुटुंब बघायला या कधीतरी, आपल्या कुटुंबाला दाखवा एकदा तरी कमीत कमी. का ज्यांनी स्वराज्य निर्माण केले, ज्यांनी आपल्याला घास दिलाय आणि श्वास दिलाय जगण्यासाठी मुक्त, त्यांचे कमीत कमी एकदा तरी दर्शन घ्या. कारण त्या कुटुंबाने अख्खं स्वतःचं पूर्ण सगळं उद्ध्वस्त करून टाकलेले. कुणासाठी केले? निस्वार्थ प्रजे प्रजेसाठी. प्रजा म्हणजे कुणाची होती? त्यांनी ते का तयार केले? आपल्या हाल अपेक्षा त्यांना अक्षरशः सहन होत नव्हत्या, आपल्या आयाबहिणीच्या लुटलेल्या इज्जती सहन होत नव्हत्या, म्हणून एवढं मोठं केलंय त्यांनी की आपल्याला कुठंतरी चांगलं जगता यावं, सुरक्षित जगता यावं आणि आपल्या माणसांना व्यवस्थित या ठिकाणी राहता यावं, म्हणून एवढं त्यांनी करून ठेवलेलं आहे. ते त्यांनी कुठे त्यांचं नाव कोरण्याचा प्रयत्न केलेला नाही, काहीच केलेलं नाही. नाही तर त्यांच्याकडे अमाप संपत्ती असते. आज संपत्तीचा हव्यास केलेला नाही. आज संपत्तीचा हव्यास केला तरी मी सांगितले की दोन हजार पन्नासला त्याचा उपभोग घेण्यासाठी आपल्या घरातला माणूस नसणार आहे. म्हणून जेवढी माणसं चांगली तयार करता येतील, आपल्याकडे किल्ले ज्यांना जपता येईल, कारण किल्ला पाहायचा असतं माणूस जगणं गरजेचं आहे का नाही? आणि माणूस तेव्हा जगू शकतो ज्यावेळेस आपल्याकडे जी जबाबदारी दिली ती आपण अतिशय आदर्शपणाने सांभाळू तरच, नाहीतर होऊ शकणार नाही. फेसबुक आहेत का तुम्ही? माझा निसर्गरम्य जुन्नर तालुका पेज आहे, त्याच्यावर एक लाख एक लाख सत्याऐंशी हजारच्या आसपास फॉलोअर आहेत. दुसरं माझा फेसबुकचा ग्रुप आहे सह्याद्री सौंदर्य, त्याच्यात दोन लाख सात हजार माझे फॉलोअर आहेत. करोडो लोक फॉलो पाहतात, माझे व्हिडिओ पाहतात. आपण फक्त विचार कोणते मांडलेत? आपण फक्त सकारात्मक पेरायचं, आपण नकारात्मक पेरायचा विचारच करायचा नाही. सकारात्मक पेरलं तर सकारात्मकच जन्माला येतो. म्हणून आपण जे काही गोष्टी आहेत, झाडाचं महत्त्व काय, त्याचं बाकीचं काय सांगू नका, त्याचं महत्त्व सांगत राहा, पक्ष्यांची महत्त्व सांगत राहा, इतिहासाच्या या ज्या गोष्टी आहेत आपल्याकडे महत्त्वाच्या असतील त्या सांगा. आपल्या गावामध्ये ज्या ज्या ठिकाणी आहेत, तुमच्याकडे जेवढी गावं येतील पहिल्यांदा तिथे जा की ऐतिहासिक वास्तू काय आहेत का, तिथं मूर्त्या पडलेल्या आहेत का, मूर्त्यांचं महत्त्व सांगा त्यांना. त्या मूर्त्या फार महत्त्वाच्या आहेत का, गावातला इतिहास या मूर्त्या सांगतात. गावातलं त्यांचं मंदिर असेल, तिच्या साईडला मूर्त्या पडल्या असेल तर सांगा की ह्या मूर्त्या शंभर वर्षाचे पुरावे द्यावे लागतात जर एखाद्या दर्जाचा मंदिराला प्राप्त करून द्यायचं असेल तर. त्या ठिकाणी शंभर वर्षाचं झाड असेल तर त्याचं महत्त्व सांगा. तर ह्या मंदिरा शेजारी हे शंभर वर्षापूर्वीचं झाड अस्तित्वात आहे, आज अडीचशे वर्षापूर्वीचं झाड अस्तित्वात आहे, तरच तो दर्जा प्राप्त होतो मंदिराला. आणि दहा का वीस लाख रुपये वर्षाला भेटतात त्या मंदिराला.
म्हणून तिथले पडलेले दगड फार महत्वाचे, त्या मूर्त्या फार महत्वाच्या आहेत का त्या अस्तित्वात त्यावेळेच्या असतील. पुढं अशा ज्या गोष्टी त्या फार महत्वाच्या आहेत, तर या सांगा त्यांना, म्हणजे त्यांना महत्त्व कळेल त्याचं. पुढं टाक्या असतील पाण्याच्या, त्या पाण्याच्या टाक्या सांगा, फार महत्वाचे आहेत. हे आहे ते स्ट्रक्चर थोडक्यात काय नाव आहे, सूर्यवंशी साहेब आपल्याला सांगताय थोडक्यात जन्मस्थळाचं महत्त्व. आपण आपल्या माणसाकडून ऐकून घेत नाही कधी, पण ऐका, लक्षात आले. आणि आपण कडेलोट पाहायला जाऊ, इथे वेळ घालवला तर कडेलोट पाहणं होणार नाही.
चला आवरा.
सांगा.
प्रथमतः आपल्या सर्वांचं भाग्य आहे, ज्यांचं नाव घेतात जगाचं मस्तक नत नतमस्तक होतं ज्या ठिकाणी, असे छत्रपती शिवराय यांच्या जन्मभूमीत आपण या ठिकाणी उभे आहोत. शिवरायांचा जन्म सोळा सोळाशे एकोणतीसला ज्यावेळेस राजमाता राष्ट्रमाता जिजाऊ गरोदर होत्या, त्यांच्या वडिलांचा हत्या करण्यात आली होती. त्यांच्या वडिलांचं नाव होतं लखुजी यादव आणि सिंदखेड राजा यांचं माहेरघर होतं. त्यामुळे माहेरघरात न राहता त्यांना शिवनेरी हे सुरक्षित ठिकाण शहाजी राजांना वाटलं आणि शहाजी राजांना त्यांना इथं आणून ठेवलं. आणि इथं सोळा सो एकोणीस फेब्रुवारी सोळाशे तीस रोजी शिवाजी महाराजांचा जन्म झाला. स्वराज्य संकल्पक छत्रपती छत्रपती शहाजी राजे भोसले आणि स्वराज्य प्रेरिका, स्वराज्य मार्गदर्शिका म्हणून आपण ज्यांच्याकडे पाहतो त्या राष्ट्रमाता राजमाता जिजाऊ आऊसाहेब आणि आणि शिवाजी महाराजांचे गुरु जगद्गुरु तुकोबा राय हे महा शिवाजी महाराजांचे गुरु होते. जगद्गुरु तुकोबा राय का म्हणतात, कारण शिवाजी राजे हे जगाचे राजे होते आणि राजांचा गुरु म्हणजे जगद्गुरु तुकोबा राय होते. जगद्गुरु तुकोबा याच्या नंतर शिवरायांचं स्वराज्य संस्थापक छत्रपती शिवाजी राय आणि स्वराज्य रक्षक, ज्यांच्यामुळं ज्यांच्या पुढं मृत्यू ही नतमस्तक व्हायचा असा राजा राजा म्हणजे छत्रपती धर्म धर्मवीर छत्रपती संभाजी राजे. आणि जे मावळे आपल्या स्वराज्यासाठी लढले, आतोनात वीर बाजी माजी प्रभू बाजी प्रभू देशपांडे असतील, तानाजी मालुसरे असतील, या सर्वांना मी या ठिकाणी मानाचा मुजरा करतो आणि माझे दोन मी शब्द या ठिकाणी तुम्हाला सांगतो. आपण आपल्या कामामध्ये जे आपल्याला करायचं आहे तर यामध्ये आपल्याला आपलं असं नियोजन, दूरदृष्टी, आपला स्वतःवर विश्वास आणि हे राज्य स्वतःचं आणि आपल्याला वन विभागाचं विषयी आपल्याला जे महाराजाकडून प्रेरणा घ्यायची, फक्त मी या चार मुद्द्यावर तुम्हाला थोडंसं सांगेन. तर महाराजांचं नियोजन काय असेल, नियोजन मातेच्या गर्भात मातेच्या गर्भामध्ये जन्म जन्माला असतानाच ज्या राजाचं नियोजन झालं होतं की जन्माला कशासाठी यायचंय आणि जन्म आपल्याला कशासाठी घ्यायचा आहे, तर स्वतःसाठी नाही तर प्रजेसाठी आपल्याला जन्म घ्यायचा आहे. राजाचं मातेनं नियोजन केलेलं होतं अगोदरच. ज्यावेळेस ज्यावेळेस शिवनेरीवर राष्ट्रमाता राजमाता जिजाऊ आल्या होत्या, त्या गरोदर होत्या, त्यावेळेस त्या शिवाई देवीच्या मंदिरामध्ये जायचे आणि त्यांनी स्वतः नवस केला होता की मला जर पुत्र झाला तर पुत्राचं नाव मी शिवाई मातेचं पुत्राचं नाव या मंदिराला देईन आणि माझा पुत्र स्वराज्यासाठी स्थापन करण्यासाठी प्रेरणा करेल. आणि त्यावेळेस देवीच्या कृपेनं शिवरायांचा जन्म झाला आणि त्यांना पुत्ररत्न प्राप्त झाला. पुत्ररत्न प्राप्त झाल्यावर त्यांनी सोळाशे बत्तीस पर्यंत या किल्ल्यावर राहिल्या. त्यानंतर किल्ल्यावर कधीही शिवाजी महाराज आले नाही आणि राष्ट्रमाता राजमाता जिजाऊही आल्या नाही, कारण हा किल्ला त्यानंतर निजामांच्या ताब्यामध्ये गेला आणि निजामाच्या ताब्यामधून त्यानंतर पुन्हा कधीच आला नाही. पेशवाई नंतर पेशवाईमध्ये हा किल्ला मराठ्यांच्या ताब्यामध्ये आला आणि जो शिवरायांचा कारभार चालायचा तो कारभार रायगडावरून चालायचा. आणि शिवरायांचं दूरदृष्टी काय होती तर शिवराय शिवरायांनी दूरदृष्टी ओळखली होती की आपल्याला आपल्या भूमीवरून नाही तर आपल्याला समुद्रावरून आपल्याला धोका आहे. तर त्यांनी अखंड हिंदुस्थानामध्ये आरमाराची निर्मिती केली, आरमाराची निर्मिती केली आणि प्रजेला दाखवून दिलं की आपण आपण जगावर राज्य करू शकतो, आपण आपण राज्य करायचंय. राज्याचं स्वराज्याचं ध्येय काय होतं? सिंधू नदीपासून बंगालच्या उपसागरापर्यंत ते पंजाबपासून पेशावर प्रांतापर्यंत भगवा डौलत ठेवायचा, आपल्या मराठी प्रांतावर स्वराज्य उभं करायचं. स्वराज्य उभं करायचं तर स्वराज्यामध्ये काही नव्हतं, जे होतं जे होतं त्याच्यावर स्वराज्य उभं करायचं होतं. राजाला जे आहे त्यामध्ये भागवायचं होतं. स्वराज्य कोणाच्या जीवावर उभं केलं? फौजा होत्या का साहेबाकडे? महाराजाकडे फौजा होत्या का? महाराजाकडे फौजा नव्हत्या. महाराजांनी स्वराज्य उभं केलं ते शेतकऱ्याच्या मुठीच्या आणि नांगराच्या फाळ्याच्या फाळ्याच्या तलवारी करून जो तुमचे माझे तुमचे आमचे जे पूर्वज शेतकरी जे नांगर हाणायचे त्या नांगराच्या फाळाचा आणि रुमण्याचं ढाल करून त्यांनी स्वराज्य उभं केलं.
छत्रपती शिवाजी महाराज की जय! छत्रपती शिवाजी महाराज की जय!
स्वराज्य उभं केलं शिवाजी महाराजांनी. चालत्याला बोलतं केलं, बोलत्याला धावतं केलं, धावत्याला धावत्याच्या हातामध्ये स्वराज्याची पताका दिली आणि स्वराज्य शिवरायांनी स्थापन केलं. शिव शिवरायांनी शिवरायांचा शिवरायांनी हे राज्य स्वतःच तुमचं आहे. शिवराय राज्याचं दुसरं नाव सुद्धा शिव सुद्धा ठेवू शकले असते, परंतु त्यांनी स्वराज्याचं नाव राज्याचं नाव आपल्या स्वराज्य ठेवलं होतं. स्वराज्य असा राज स्वराज्याचा असा अर्थ होता की स्वराज्य म्हणजे माझं राज्य होतं. ज्या आरमाराची निर्मिती केली होती अठरा पगड जाती एकत्र घेऊन शिवराय आपलं साम्राज्य चालवायचे. ज्यावेळेस आरमाराची निर्मिती केली तर एखादा गावातील सुतार त्या आरमाराच्या जहाजाचा फाळीत असायचा फाळीत असायचा ते जहाज युद्धामध्ये उतरायचं, ते जहाज युद्ध जिंकायचं आणि तो सुतार पुन्हा छाती ठोकपणे सांगायचा की त्या जहाजाचं मी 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 पाटी बनवलेली आहे आणि ते मी जिंकलं आहे. म्हणून शिवाजी महाराजांनी असं सांगितलं की त्यांना अशी जाणीव करून दिली की हे राज्य हे माझं एकट्याचं नाही, हे तुमचं सर्वांचं राज्य आहे. शिवाजी महाराजांनी राज्य स्वतःसाठी नाही किंवा मी छत्रपती व्हावं यासाठी स्थापन केलं होतं का, तर नाही, छत्रपती मी यावासाठी व्हावासाठी नाही. स्वराज्याचा वचननामा एकच होता, सर्वांस सर्वास पोटास खायास द्यावे. तर सर शिवाजी महाराजांची शेतकऱ्यावर फोकस, त्यांचा दृष्टिकोन शेतकऱ्यांशी निगडीत होता. त्यांनी शेतक शिवरायांचं एक वाक्य आवर्जून या ठिकाणी सांगतो, शेतकऱ्याच्या मिरचीच्या देठालाही हात लावाल तर याद राखा, असं त्यांनी आपल्या मंत्रिमंडळांना सांगितलेलं होतं की शेतकऱ्याच्या मिरचीच्या देठालाही हात लावायचा नाही, शेतकरी जगला तर प्रजा जगेल आणि प्रजा जगली तर आपण टिकू या ठिकाणी. स्वराज्य स्वतःच राज्य आणि सुराज्य म्हणजे चांगलं राज्य. आणि शिवरायांनी अनेक मावळे जोडले आणि या मावळ्याच्या जोरावर सहा जून सोळाशे चौऱ्याहत्तर रायगडावर शिवराज्याभिषेक सोहळा झाला, शिवराज्याभिषेक सोहळा झाला आणि शिवराज्याभिषेक सोहळ्याच्या नंतर एक घोषणा झाली. आपण शिवगर्जना घेऊया आणि मी या ठिकाणी माझे शब्द थांबवतो.
टाळ्या वाजवा जोरदार एकदा.
Fighter one two three.
C circle करा इथं Photo.
आस्ते कदम, आस्ते कदम महाराज, गणपती गजा शिवपती भूपती प्रजापती सुवर्णरत्न श्रीपती अष्टावधान जाग्रत अष्टप्रधान दैष्टित न्यायालंकार न्यायालंकार मंडित शास्त्रास्त्र पारंगत राजनीती धुरंधर प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावत राजाधिराज श्रीमंत योगी राजा शिवछत्रपती की जय। जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी।
गर्जना याला गारद म्हणतात, काय म्हणतात? असंच मागे सरा सी सर्कल मध्ये इथे एक फोटो घेऊया आपण, आपण पॅकअप करूया. सी सर्कल करा ना, असं क्रॉस म्हणजे पूर्ण महाराज व्यवस्थित दिसणार ते जन्मस्थानाचे. मागे सरा, मागे सरा, क्रॉस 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 सरा मागे. पुढचे असे पुढचे असे सगळे सगळ्यांचा फोटो येणार आहे. सी सर्कल करा बरं व्यवस्थित.
Sorry sorry.
ते पाठीमागले इकडे पुढे, इकडे इकडे याला याला वर याला.
मला फोकस होईना, मला मला फोकस होईना.
आपण वर्दीधारी माणसं आहेत, आपण discipline मध्येच राहिलं पाहिजे.
Your battery is.
आपण फोटो जन्मस्थळापाशी दाखवतोय, आपल्याला डिसिप्लिन मध्येच फोटो यायला पाहिजे, कारण हे सगळीकडे फोटो जातात. तर आपण डिसिप्लिन नाही दाखवलं तर उपयोग काय आपल्या वर्दीचा? आणि एक तर वर्दी घातली आपण, वर्दीचा जर आपल्याकडून अवमान होत असेल तर उपयोग काय? मला काय म्हणायचं, खाली सगळे खाली थांबा, वर नका थांबा कुठेच, सगळे खाली आहे. नाही दिसले तरी चालेल, फक्त एका लाईन मध्ये आपले सगळे एका लाईन मध्ये दिसू द्या.